महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीची सप्टेंबर महिन्यात आचारसंहिता लागणार असून आतापासून भंडारा जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीचे वारे सुटले असून इच्छुक उमेदवार आपल्या कामाला लागले आहेत. मात्र कार्यकर्त्यांना आपल्या उमेदवार निवडून यावा यासाठी अनेक प्रकारचे कृत्य करत आपला नेता चर्चेत राहावा यासाठी बॅनरच्या माध्यमातून प्रसिद्धीसाठी बॅनर झळकावत आहेत. अशातच आता भंडारा पवनी विधानसभा क्षेत्राचे आमदार असलेले नरेंद्र भोंडेकर हे पूर्वी अपक्ष निवडून आले होते. नंतर शिवसेना शिंदे गटाला पाठिंबा दिला. जून महिन्यात मुख्यमंत्री हे भंडारा जिल्हा दौऱ्यावर असताना सभेत त्यांनी शिंदे गटात पक्षप्रवेश केला होता. मात्र आता भंडारा शहरात आमदार भोंडेकर यांचे भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर झळकले असल्याने शिंदेंना पाठीत खंजीर तर खुपसणार नाही अशा चर्चेला उधाण आले आहे. गुवाहाटीनंतर स्थापन झालेल्या शिंदे सरकारमध्ये आमदार साहेबांना महामंडळ मिळणार नाही तर राज्यमंत्रीपद तरी मिळणार अशी अपेक्षा त्यांच्या कार्यकर्त्यांना होती. शिवसेना शिंदे पक्षाकडून मुख्यमंत्रीपदासाठी नाव चर्चेत नसताना सुद्धा कार्यकर्त्यांनी आमदाराचे भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर लावले. त्यातही महत्त्वाचं म्हणजे ज्या कार्यकर्त्यांनी ते बॅनर लावले त्यात काही प्रमुख सामाजिक नेत्यांचे फोटो होते, तर काहींच्या पुढे काळे ठिपके मांडत मिसिंग असे लिहून चक्क आमदाराची थट्टाच उडविल्याचे दिसून येते. या बॅनरचे सौजन्य आमदार साहेबांचे असे लिहिल्याने आता आमदाराला मुख्यमंत्रीपदाचे डोहाळे लागले आहेत की काय असा प्रश्न आता जनतेत उपस्थित होत आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.